नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की रायगड 32 लोकसभेमधून भाजप बचाव, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकाऱ्यांचे ॲडव्होकेट महेश मोहिते सरचिटणीस भाजपा दक्षिण रायगड यांना आव्हान. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही टायटल का दिलेला आहे? तुम्हाला सध्या चांगल्या पद्धतीने माहिती आहे की 32 रायगड लोकसभेमधून सुनील तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांना उमेदवारी कुठल्याही क्षणी जाहीर होऊ शकते आणि असं झाल्यावर 32 रायगडची जी लोकसभेची जागा आहे ती महायुतीमधून लढवली जाणार आहे आणि महायुतीमध्ये तीन घटक पक्ष आहेत, एक अजित पवार राष्ट्रवादी गट, एक शिंदे गट आणि एक भाजप. तर हे तिन्ही पक्ष एकत्रित येऊन सुनील तटकरे हे उमेदवार असणार आहेत. परंतु तुम्हाला ह्याच्या अगोदर जर इतिहास चांगल्या पद्धतीने माहिती आहे की भारतीय जनता पार्टीकडून दक्षिण रायगडमधून धैर्यशील दादा पाटील, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, हे उमेदवारी लढवणार असं जवळजवळ निश्चित होतं. परंतु सुनील तटकरे यांनी जादूची कांडी फिरवली आणि ती उमेदवारी त्यांच्याकडे गेली. मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की त्याच्यानंतर दक्षिण रायगडमध्ये भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष हे ज्या पद्धतीने त्यांना उमेदवारी नाही मिळणार हे त्यांना माहीत नव्हतं, त्याच्या अगोदर ज्या पद्धतीने त्यांनी कार्यकर्ते मेळावे घेतले होते ते तुम्ही सर्वांनीच पाहिले असतील. मग तो अलिबागचा कार्यकर्ता मेळावा असेल, श्रीवर्धनचा कार्यकर्ता मेळावा असेल, तल्याचा मला वाटतं कुठला तरी, त्याच्यानंतर माणगावचा असेल, सुधागडचा असेल, पेनचा असेल, भरपूर जोशामध्ये त्यांनी कार्यकर्ते मेळावे घेतले. पण ज्या वेळेला सुनील तटकरे यांच्याकडे उमेदवारी जाईल असं ज्यावेळेला त्यांना कळलं, त्याच्यानंतर धैर्यशील दादा हे असे गायब झाले की सध्या ते कुठे दिसत नाही. कारण की त्यांना भारतीय जनता पार्टीकडून लोकसभेची जागा मिळेल मला वाटतंय ह्याच भरवशावर त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये शका पक्ष सोडून प्रवेश केलेला होता, परंतु तसं काही झालं नाही आणि त्यांच्या तोंडचा घास हा सुनील तटकरे यांनी पलवलेला आहे. परंतु मित्रांनो, आता सध्या जिल्हाध्यक्ष यांनी शेतकरी काम धैर्यशील दादा भारतीय जनता पार्टीचे शेतकरी कामगार पक्षामध्ये ते पेणचे 2019मध्ये आमदार असताना सुद्धा सुनील तटकरे यांचा प्रचार केलेला होता आणि आता त्यांना सीट मिळणार होती, परंतु सीट मिळाली नाही. त्याच्यामुळं आपलं हसू झाल्यामुळे त्यांनी पूर्णतः मला वाटते सध्या एवढी शांतता बाळगलेली आहे की सध्या कुठेच ते बोलताना दिसत नाही. मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, जर सुनील तटकरे यांना उमेदवारी जाहीर झाली तर व्यासपीठावरून त्यांना पुन्हा एकदा सुनील तटकरे यांचा प्रचार करावा लागू शकतो. भारतीय जनता पार्टीचे जे कोणी कार्यकर्ते असतील त्यांना सांगावं लागेल, मतदारांना सांगावं लागेल की तुम्ही सुनील तटकरे यांना मतदान करा आणि पुन्हा एकदा निवडून द्या. परंतु अशा पद्धतीच्या व्यासपीठावरून ते भारतीय जनता पार्टीची मतं सुनील तटकरे यांना जाऊ द्या अशा पद्धतीच्या त्या मानसिकतेमध्ये कदाचित नसणार. त्याच्यामुळे मित्रांनो ते सध्या पूर्णपणे शांत झालेले आहेत आणि नुकतेच शकापमधून भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर त्यांना जिल्हाध्यक्षपद मिळाल्यानंतर जे 8-9 तालुके आहेत पेणपासून ते महाडपर्यंत त्यांना पूर्णतः भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, मतदार यांच्याबद्दल, पदाधिकारी कार्यकर्ते यांच्याबद्दल माहिती नाही आहे. त्यांची रीच म्हणायला लागेल की ही दक्षिण रायगडमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांपर्यंत जशी पाहिजे होती तशी नाही आहे. आणि मित्रांनो, असं असताना ते गप्प आहेत आणि गप्प झाल्याच्या नंतर काही पदाधिकाऱ्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या लक्षामध्ये आलं की ज्या पद्धतीने सुनील तटकरे त्यांचे कार्यकर्ते मेळावे सभा घेत आहेत त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी दक्षिण रायगडची कार्यकर्ते पदाधिकारी पूर्णपणे कोमात गेलेले आहेत आणि कोमात गेल्यानंतर त्यांना पुन्हा एकदा जोमात आणण्यासाठी आता काहीतरी करायला पाहिजे. जिल्हाध्यक्ष तर कुठंतरी गायबच झालेले आहेत. मग असं असताना भारतीय जनता पार्टीला खऱ्या अर्थाने जर कोण बळ देण्याचं काम करू शकतो तर ते आहेत सध्याचे दक्षिण रायगडचे जिल्हा सरचिटणीस महेश मोहिते आणि माजी जिल्हाध्यक्ष दक्षिण रायगडचे महेश मोहिते. दक्षिण रायगड हा ज्यावेळेला जिल्हा भारतीय जनता पार्टीने रायगड जिल्ह्याचे दोन विभाजन केल्याच्या नंतर दक्षिण रायगडचं जिल्हाध्यक्षपद जर कोणाचा जर पहिला कोणाला मान मिळाला असेल तर ते ॲडव्होकेट महेश मोहिते होते. परंतु कालांतरानंतर ते त्यांचं पद गेलं आणि पद गेल्याच्या नंतर मित्रांनो खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी जोमामध्ये वाढत असताना कोमामध्ये गेली दक्षिण रायगडमध्ये. आणि मित्रांनो याचं हे जिवंत उदाहरण आहे, कारण की ॲडव्होकेट महेश मोहिते यांना पदाधिकारी अशा पद्धतीचे भावनिक आव्हान का करतायत, कारण का त्यांना माहिती आहे पेणपासून ते दक्षिण रायगडपर्यंत प्रत्येक तालुक्यामध्ये, मग तो पेण तालुका असेल, अलिबाग तालुका असेल, मुरुड तालुका असेल, रोहा तालुका असेल, सुधागड तालुका असेल, म्हसळा तालुका असेल, महाड तालुका असेल, पोलादपूर तालुका असेल, संपूर्ण तालुक्यांमध्ये संपूर्ण जिल्ह्यांमध्ये ज्याची रीच आहे असा एकमेव भारतीय जनता पार्टीचा नेता जर कोण असेल तर तो ॲडव्होकेट महेश मोहिते आहे. मी कालच अलिबाग येथे टू व्हीलरवरून जात असताना एक शेतकरी कामगार पक्षाचा युवक मला मिळाला आणि असंच आमचा राजकीय गोष्टीवर बातचीत होत असताना त्यांनी सुद्धा कबूल केलं की दक्षिण रायगडमध्ये भारतीय जनता पार्टी खऱ्या अर्थाने जर कोणी वाढवली असेल तर ती महेश मोहिते यांनी वाढवलेली आहे. आणि ह्याच्यामध्ये मला काही जास्त सांगायची आवश्यकता वाटत नाही. ज्यावेळेला महेश मोहिते जिल्हाध्यक्ष होते त्यावेळी केंद्रातला प्रत्येक नेता, प्रत्येक मंत्री हा अलिबागमध्येच उतरायला यायचा, तिथं राहायचा, वास्तव्याला असायचा आणि महेश मोहिते यांची ताकद आणि पॉवर ही वाढत होती, हे आपल्याला सगळ्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. परंतु मध्यंतरी त्यांचं पद गेल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने जोमाने वाढायला पाहिजे होती तशी जोमाने वाढताना आपल्याला दिसत नाही. सध्या कुठलाही नेता, मंत्री अलिबागमध्ये उतरतच नाही. तर मित्रांनो अशा पद्धतीने जर महेश मोहिते नी पुढाकार घेतला नाही तर मात्र मित्रांनो भारतीय जनता पार्टी ही दक्षिण रायगडमधून दिशेनाशी होईल, याच्यामध्ये तिला मात्र ही शंका नाही. हे Atish Gaikwad तुम्हाला त्याच्या या सोशल मीडियाच्या यूट्यूब चॅनलवरून सांगतो, कारण की सुनील तटकरे ज्याच्या ज्याच्यासोबत युतीमध्ये लढतात त्या त्या पक्षाची रायगडमध्ये काय परिस्थिती, मी रायगडचं म्हणतो, रायगडमध्ये काय परिस्थिती होते हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मी ह्याच्या अगोदर सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला होता की सुनील तटकरेने पहिल्यांदा काँग्रेस संपवली, नंतर शेकाप संपवला आणि आता भाजपची बारी आहे. तर मित्रांनो जे कोणी विरोधक ॲडव्होकेट महेश मोहिते यांचे होते किंवा असतील, पक्षांतर्गत तर सगळीकडेच असतात, परंतु त्या आता पक्षातील पदाधिकाऱ्यांना सुद्धा समजायला लागलेलं आहे की जर आता भारतीय जनता पार्टीला खऱ्या अर्थाने एक वेगळं बल आणि जिवंत ठेवण्यासाठी जर कोण नेता असेल तर तो फक्त आणि फक्त ॲडव्होकेट महेश मोहिते आहे. मित्रांनो अशा पद्धतीने मी ॲडव्होकेट महेश मोहिते यांच्या बाबतीत का बोलतो, कारण की तुम्हाला असं वाटत असेल की मी त्यांची लाल वगैरे करतो काय, तर मित्रांनो असं काही नाही. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की सत्य परिस्थितीवर बोलणं हे माझं परम कर्तव्य मी समजतो की जर मी जे काही बोलतोय त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही चुकीचं वाटत असेल तर सांगा. का एक पदाधिकारी त्यांच्या जिल्हाध्यक्षांना पत्र न देता सरचिटणीस यांना पत्र लिहितो, याचा अर्थ मित्रांनो त्यांचा जिल्हाध्यक्ष आहे, जिल्हाध्यक्ष, त्या जिल्हाध्यक्षावरून विश्वास उडालेला आहे. कारण की जो जिल्हाध्यक्ष सध्या गप्पा आहे आणि जर तो गप्पा बसला तर बाकीचे जे पक्ष आहेत ते त्यांच्या ते फोफावत जातील, त्यांचे सभा फोफावत जातील, परंतु भारतीय जनता पार्टीच्या सभा फोफवणारा नेता कोण आहे की नाही, आणि तो जर कोण असेल तर तो ॲडव्होकेट महेश मोहिते आहे. बाकीचे पदाधिकारी आता नवीन पदाधिकारी वगैरे भरपूर झालेले आहेत, परंतु त्या नवीन पदाधिकाऱ्यांची रीच आहे ती त्यांच्या फक्त स्वतःच्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये, स्वतःच्या ग्रामपंचायत मतदारसंघामध्ये एवढीच मर्यादित आहे. परंतु संपूर्ण हे 8-9 तालुके आहेत, ह्या 8-9 तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जर गेले कित्येक वर्ष, 5 ते 4 वर्ष जर कोण काम करत असेल जिल्हाध्यक्ष या नात्याने तर ते ॲडव्होकेट महेश मोहिते आहेत. आणि अशा पद्धतीने महेश मोहिते ह्या बाबतीमध्ये काय निर्णय घेतील की घेतील की नाही, कारण की तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. कारण की आज त्यांच्याकडे जिल्हाध्यक्ष पद नाही आहे आणि खऱ्या अर्थाने ते राजकारणातून मागील त्यांच्या बाबतीत ज्या काही घडामोडी घडल्या त्याच्यामधून त्यांनी भरपूर काही अनुभवलेलं असेल, भरपूर काही शिकलेलं असेल, त्याच्यामुळे कशा पद्धतीने सावध पावलं टाकावी हे ते आता भरपूर शिकलेले असावेत. परंतु येणाऱ्या कार्यकाळामध्ये त्या कार्यकर्त्यांनी, त्या पदाधिकाऱ्यांनी जे म्हणणं मांडलेलं आहे ते म्हणणं अतिशय योग्य आहे. जर महेश मोहिते आता ह्या वेळेला जर समोर आले नाही तर भारतीय जनता पार्टीला खराब दिवस दक्षिण रायगडमध्ये चालू होतील, हे तुम्ही इथे 101% लिहून ठेवा. आणि ही जर बाब भारतीय जनता पार्टीच्या मोठ्या नेत्यांनी जर काही घेतली नाही तर मात्र तुमची अतिशय दयनीय परिस्थिती ही रायगड लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर 2024च्या ही होईल, हा मी इथं तुम्हाला विश्वास ठामपणे सांगत आहे. कारण की आतिश गायकवाडच्या पण काही थोड्याफार भविष्यवाणी असतात आणि त्या भविष्यवाणी कधीही खोट्या ठरत नाही. सगळीजण म्हणत असताना धैर्यशील दादाच उमेदवार असतील, धैर्यशील दादाच उमेदवार असतील अशी सर्वजण म्हणत असताना हा एकमेव पत्रकार असा होता, त्यांनी एक महिन्याच्या अगोदरच सुनील तटकरे, व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनल जाऊन बघू शकता, एक महिन्याच्या अगोदरच सुनील तटकरे यांना उमेदवार 32 रायगडची डिक्लेअर करणारा एकमेव पत्रकार व Atish Gaikwad कुठल्याही पद्धतीने प्रश्नचिन्ह न लावता मी आहे.
त्याच्यामुळं ती वस्तुस्थिती आणि ती भविष्यवाणी आता खरी ठरलेली आहे. त्याच्यामुळे हीही माझी भविष्यवाणी आहे, जर महेश मोहिते पुढे आले नाही तर दक्षिण रायगडमधून भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ होणार म्हणजे होणार आणि ते सुनील तटकरेच करणार. कारण की त्यांनी, मी म्हणत मागच्या पण व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, त्यांनी सुरुवातही केलेली आहे. कारण की त्यांनी भाजपचं तिकीट आपल्या खिशामध्ये, आपल्या पॉकेटमध्ये ठेवलेलं आहे, जे धैर्यशील दादांना मिळणार होतं. म्हणजे त्या अर्थी त्यांनी जिल्हाध्यक्ष जे आहेत त्यांनाच त्यांची उमेदवारी खेचून त्यांनाच गप्प बसवलेले आहेत आणि जिल्हाध्यक्षच भारतीय जनता पार्टीचा कोमात घालवल्यामुळे भारतीय जनता पार्टीच कोमात गेले. मग तिला जोमात आणण्यासाठी आता काहीतरी करावं लागेल आणि त्यासाठी पदाधिकाऱ्याने अशा पद्धतीने भावनिक आव्हान महेश मोहिते यांना केलेलं आहे. परंतु महेश मोहिते हे कितपत ते सिरियस घेऊ शकतात, कारण का पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आता राहिलेले नाही आहेत, ते माजी जिल्हाध्यक्ष आहेत. त्याच्यामुळं जोमाने काम करण्यासाठी वरून सुद्धा महाराष्ट्र राज्यातून सुद्धा त्यांच्यावर प्रेशर वगैरे दबाव वगैरे कोणीही भारतीय जनता पार्टी करू शकत नाही. कारण का सरचिटणीस संचाच्या पदाच्या जबाबदारी असतात त्या मर्यादित असतात, परंतु जिल्हाध्यक्ष या पदाच्या जबाबदारी ह्या भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये असतात. ह्या तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती असतील. मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवला, मला वाटतं जवळजवळ 13 ते 14 मिनिटाचा लांबसडक भाषण म्हणावं लागेल. परंतु ज्या वेळेला अशा पद्धतीने एखादा व्हिडिओ पूर्णपणे समजून सांगण्यासाठी, लोकांच्या डोक्यांमध्ये जाण्यासाठी जाण्याची गरज असते, त्यावेळेला अशा पद्धतीने लांब सडक बोलणं गरजेची मित्रांनो गोष्ट असते. एक ही छोटीशी बातमी ही दक्षिण रायगडमधील खास करून भारतीय जनता पार्टीतील जे कोणी नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी असतील त्यांच्यासाठी बनवली. याच्यातून बोध घेऊन भारतीय जनता पार्टीने महेश मोहिते यांना जर पुढाकार घेण्यासाठी जर विनंती केली आणि महेश मोहिते जर पुढे आले तरच भारतीय जनता पार्टीचं भविष्यात काहीतरी होऊ शकतं, नाही तर बट्ट्याबोल आहे असं समजा. पुन्हा एकदा तुम्हाला मी हा एवढा लांब लचक जर व्हिडिओ बघितलात तर मी तुमचे आभार मानीन आणि इथेच थांबतो. जर का आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.